Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गाईच्या दुधावरची जी साय येते त्या साईपासनं आपण घरच्या घरी अगदी कमी वेळात शुद्ध असं तूप बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. तर यासाठी पंधरा दिवसाची मी दुधावरची गाईच्या दुधावरची साय घेतलेली आहे. आपण याला साय पण म्हणू शकतो किंवा क्रीम पण म्हणू शकतो. तर ही क्रीम मी स्वच्छ पाण्याने छान धुवून घेत आहे. तर पाणी इथे मी अगदी चिल्ड पाणी वापरलेलं आहे. चिल्ड पाणी वापरल्याने साय साईचा पटकन गोळा जमा होतो आणि साय वेस्ट जात नाही, म्हणून मी इथे चिल्ड पाणीच वापरत आहे. तर आता हे छान तीन चार पाण्याने ही साय मी धुवून घेत आहे. आता ही सर्व साय एका चाळणीमध्ये मी टाकलेली आहे. तर बघू शकता मी छान ह्या साईला धुवून घेत आहे. आणि साय धुताना भांड्यांचा खूप जास्त पसारासुद्धा होत नाही आणि भांडेसुद्धा खूप चिकट होत नाही आणि कमी भांड्यांमध्ये पटकन असं आपल्याला घरच्या घरी अगदी ओरिजिनल असं तूप बनवता येतं. छान शुद्ध तूप आपल्याला घरच्या घरी खायला मिळतं. तर बघू शकता इथे मी तीन चार पाण्याने चार पाण्याने छान ही साय धुवून घेतलेली आहे. आता ही साय चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवून देऊ. तर इथे पाणी संपूर्ण पाणी निथळून झालेलं आहे. आता एका गॅसवर मी एक पातेलं ठेवलेलं आहे. ही छान धुवून घेतलेली साय या पातेल्यामध्ये कमी गॅसवर होऊ देऊ. अशा प्रकारे कमी गॅसवर हे सतत चम्मचने ढवळायचं आहे. बघू शकता इथे आपल्या साईचा कलर छान पिवळा असा दिसत आहे. आपलं हे दुधाची साय आहे त्यामुळे तूपसुद्धा छान आपल्याला पिवळं पिवळं असं तूप होणार आहे. गाईच्या दुधाची साय पिवळी असते, पिवळसर असते, त्यामुळे तूपसुद्धा छान पिवळंच होतं. अगदी छान शुद्ध तूप असं तयार होतं आणि वेळसुद्धा खूप जास्त लागत नाही. तर बघू शक-, शकता इथे तूप बनण्याची प्रोसेससुद्धा सुरू झालेली आहे. इथे मी दोन विलायची टाकत आहे. विलायची टाकल्याने तुपाचा सुगंध छान येतो. आपण इथे खायची पानंसुद्धा टाकू शकतो, पण माझ्याजवळ पानं नव्हती त्यामुळे मी पानं टाकलेली नाही. इथे मी पाणी शिंपडलेलं आहे. पाणी शिंपडल्याने तूप छान रवेदार होतं, त्यामुळे पाणी शिंपडणं जरुरी आहे. बघू शकता मस्त असं पिवळं पिवळं आपलं इथे तूप दिसत आहे.
असं सतत चम्मच ढवळल्याने तूप लागत नाही, त्यामुळे असं ढवळणं खूप जरुरी आहे आणि जळतसुद्धा नाही, शिवाय भांडंसुद्धा आपलं खराब होत नाही, त्यामुळे असं ढवळत राहायचं आहे. बघू शकता मस्त तुपाला छान कलर आलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त इथे आपलं तूप तयार झालेलं आहे. आता हे तूप आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. मस्त अर्धा किलो ते दीड पाव हे तूप तयार झालेलं आहे. आता हे जी बेरी आहे हे सुद्धा मी फेकणार नाही आहे. या बेरीचा वापर आपण जेव्हा पुलाव करू तेव्हा या पुलावामध्ये जेव्हा आपण फोडणी देऊ तर तेलासोबत ही बेरीसुद्धा घालू, म्हणजे पुलावचा सुगंधसुद्धा खूप छान येईल, छान तुपाचा फ्लेवर येईल आपल्या पुलावला. तेव्हा हा ही बेरीसुद्धा टाकू किंवा आपण मिठाईसुद्धा या बेरीची बनवू शकतो. तर ही बेरी फेकायची नाही. इथे आपलं तूप छान मस्त शुद्ध तूप तयार झालेलं आहे. बघू शकता मस्त तूप तयार झालेलं आहे. अगदी कमी वेळात तूप तयार झालेलं आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.